नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा तिसरा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा हो- झालेला आहे आणि कुठल्या महिलांना हा हप्ता जमा झालेला आहे त्याबद्दल मी सविस्तर अशी माहिती मी या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे तुम्हाला साडेचार हजार रुपये ज्या महिलांचे एक ऑगस्टच्या आधी अर्ज मंजूर झालेले आहेत त्या महिलांना साडेचार हजार रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटला सव्वीस तारखेला जमा झालेला आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या हप्त्याचं वितरण तुमच्या अकाउंटला झालेलं आहे. आणि त्यासोबत अजून काही महिलांना हा हप्ता अजूनही आलेला नाही, तर त्यांचं कारणही अनेक आहेत. ते कारणही काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे साडेचार हजार रुपये तुमच्या अकाउंटात जमा झालेले आहेत आणि ज्या महिलांचे एक सप्टेंबर नंतर अर्ज मंजूर झालेले आहेत, अप्रूव्ह झालेले आहेत, त्या महिलांना मात्र दीड हजार रुपये आलेले आहेत. अशा काही महिला आहेत दीड हजार रुपये आहेत आणि काही महिलांना साडेचार हजार रुपये. पहिलं ज्या महिलांना तीन हजार रुपये आले होते त्या महिलांना साडेचार हजार रुपये न येता फक्त दीड हजार रुपये शासनाने तुमच्या अकाउंटला टाकलेला आहे. तर मुख्यमंत्री यांनी एक अत्यंत महत्त्वाची घोषणा केलेली आहे. तर त्याची घोषणा तुम्हाला मी त्या व्हिडिओ क्लिप तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तर त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करणं मात्र विसरू नका. त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला ज्या महिलांना अजूनही एकही हप्ता आले नाही त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे तुमचं आधार सीडिंग तुमचं आहे का नाही ते तुम्ही तुमच्या पोर्टलला जाऊन तुम्ही चेक करा किंवा तुमच्या जवळच्या शाखेमध्ये ऑनलाईन सर्व्हिस सेंटरशी जाऊन तुम्ही तुमचा आधार सीडिंग कुठला आहे ते तुम्ही चेक करा. काही महिलांचं लग्नाच्या आधीच्या अकाउंटला तुमचे पैसे जमा झालेले आहेत आणि ते अकाउंट कुठलं आहे ते तुम्ही तुमच्या वडिलांकडले अकाउंट जे आहे त्या अकाउंटला तुम्ही पैसे तुमचे पडलेले आहेत ते तुम्ही जाऊन पहा, त्या अकाउंटवरील पैसे तुम्ही काढा. आणि काही महिलांचे अकाउंट झिरो दाखवत आहे, कशामुळे तर ते तुमचे तुमचं अकाउंट मायनस गेल्यामुळं तुमचं ते अकाउंट बॅलन्स सगळा त्यांनी का बँकेने काटून घेतलेला आहे. तुम्ही त्याची तक्रार करा, तक्रार केल्यावर तुमचं अनुदान तुमचा जे तीन हजार रुपये टाकले ते तुम्हाला रिटर्न मिळतील, तसं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबत महिलांना तुम्हाला एक महत्त्वाची गुड न्यूज म्हणजे तुम्हाला एक अशी योजना चालू केली आहे, तुम्हाला वार्षिक तीन हजार रुपये म्हणजे वार्षिक तीन सिलेंडर गॅस म्हणजे अन्नपूर्णा योजना, ही योजना महाराष्ट्र शासनाने राबवलेली आहे. तर या योजनेत तुम्हाला करायचं तर काय आहे तर ते तुम्हाला मी सविस्तर सांगतो. तर तुम्हाला त्या ती योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तुम्हाला तीन हजार रुपये घेऊन तुम्हाला हे जर सिलेंडर जर घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्या गॅस एजन्सी, तुम्ही जिथं गॅस तुम्ही घेता कनेक्शन आहे त्या गॅस एजन्सीशी जाऊन संपर्क साधून तुमची ई केवायसी करून घ्या. त्यानंतर तुमचा बॅलन्स तुमच्या अकाउंटला तीन सिलेंडरचं रक्कम तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. आणि त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला तुमची जर केवायसी जरी नसेल केली तर तुम्ही तात्काळ तुमच्या बँकेत संपर्क साधून केवायसी करून घ्या. त्यासोबत ज्या महिलांचे आत्ता काही महिलांचं वय बसत नव्हतं तर आता वय त्यांचं बसत असेल तरी त्यांनी अर्ज करून घ्या. त्यांचा अर्ज अप्रूव्हल होईल, मंजूर होईल. त्यानंतर त्यांच्या अकाउंटला एक महिना दोन महिन्यांना पैसे पडतील. आणि आज सत आज सत्तावीस तारीख आहे, सव्वीस तारखेपासून तुमच्या अकाउंटला पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. काही जणांना आले, काही जणांना येतील, काही जणांना उद्या परवा येतील. अशा महिलांना एक दो एक दोन दिवस टप्प्याटप्प्याने हप्ते पडत आहेत. तर त्याच याचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्ही तुमचं ज्यांनी अजूनही रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांनी रजिस्ट्रेशन करा. त्यानंतर तुमचं तुम्ही या योजनेचा लाभ मिळवू शकता. धन्यवाद.